जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
कुडाळ येथे होणारे संसाधन केंद्र केवळ सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेला उपयुक्त नसून प्रत्येक नागरिकाला याचा फायदा आहे, असे खासदार नारायण राणे यांनी स्पष्ट केलं. जिल्हा परिषद सिंधुदुर्ग राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियानाअंतर्गत जिल्हा पंचायत संसाधन केंद्र सिंधुदुर्गचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे यांच्या हस्ते भूमिपूजन झाले. या भूमिपूजन सोहळ्यास व्यासपीठावर कणकवली देवगडचे आमदार नितेश राणे, जिल्हा परिषद अध्यक्षा सौ रेश्मा सावंत, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष रणजित देसाई, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी के मंजुलक्ष्मी, जिल्हा बँकेचे चेअरमन सतीश सावंत, स्वाभिमानचे जिल्हा अध्यक्ष दत्ता सामंत तसेच मान्यवर उपस्थित होते.
जिल्हा परिषदने आपल्या राज्यस्तरावर किंवा राष्ट्रीय स्तरावर अनेक पारितोषिकं मिळवली. अगदी मुख्यमंत्री किंवा पंतप्रधानांच्या हस्ते सुद्धा अनेक पारितोषिकं मिळवली. मग ते स्वच्छतेमध्ये असून दे किंवा पंचायत राज सशक्तीकरण, जिल्हा हागणदारी मुक्त, अनेक विषयात आपली जिल्हा परिषद ही कायम अव्वल ठरलेली आहे. आणि त्यात आज एक महत्त्वाचं जे काम जिल्हा परिषदने केलेलं आहे ते म्हणजे संपूर्ण राज्यात सर्वप्रथम स्वतःच्या मालकीचं असं एक ट्रेनिंग सेंटर जे जिल्हा पंचायत संसाधन केंद्र उभारणीच्या कामाला आज आपल्या जिल्हा परिषदेने सुरुवात केलेली आहे. मला खरोखर आनंद वाटतो की ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही जिल्हा परिषद गेली 25 वर्ष काम करत आहे त्या जिल्हा ते सन्माननीय राणे साहेब यांच्या शुभ हस्ते आज या इमारतीचं भूमिपूजन समारंभ इथे पार पडलेला आहे. आपली जिल्हा परिषद ही राज्यात एक आदर्श जिल्हा परिषद म्हणून ओळखली जाते. अनेक उपक्रम आपल्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून हे राज्यात पहिल्यांदाच सुरू केलेले जातात. मग तो कृषी मेळावा असून दे, नुकताच पार पडलेला एज्युकेशन एक्सपो असून दे किंवा अनेक प्रकारची जी आपले जे उपक्रम असतात हे संपूर्ण राज्याला आदर्शवत असे उपक्रम असतात. आणि त्यात आज पुन्हा एक आपण वेगळं काम करून दाखवलेलं आहे. मगाशी प्रास्ताविकामध्ये रणदिवे साहेबांनी सांगितलं की कशा प्रकारे ही इमारत आपल्या या जिल्ह्याला मिळाली. मला मुद्दाम इथे नमूद करावं असं वाटतं की ही इमारत पहिल्यांदा आपल्या जिल्हा मुख्यालयाच्या ठिकाणी मंजूर झालेली होती ओरोसला. मात्र तदनंतर ज्या जिल्हा परिषदची सभा होती या सभांमध्ये आमचे गटनेते सतीशजी सावंत असून दे किंवा राजेंद्र म्हापसेकर असून दे, आमच्या जिल्हा परिषदच्या अध्यक्षा रेश्माताई सावंत किंवा तत्कालीन अध्यक्ष संदेश सावंत या सर्वांनी जोर धरला आणि ओरोसला अनेक संस्थांची सभागृह आहेत, शरद कृषी भवन किंवा अनेक माध्यमिक संस्थांची सभागृह मुळात आहेतच, मात्र कुडाळला अशा प्रकारची एक भव्य दिव्य इमारत झाली तर आपल्या कुडाळला त्याचा उपयोग होऊ शकेल. आणि आज सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून ओळखला जातो. आपल्या या इमारतीमध्ये साधारण पहिल्या टप्प्यात 25 डबल बेडच्या रूम्स आहेत, त्यानंतर अनेक हॉल आहेत, लायब्ररी आहे, कम्प्युटर रूम्स आहेत आणि भविष्यात आपण त्याच्यावर आणि 25 रूम्स बांधायचा आपला मानस आहे. एकूण 50 रूम्स आपल्या इकडे होणार आहेत. वर्षात विचार केला तर साधारण 60 ते 70 दिवस ही फक्त ट्रेनिंग होतात आणि उर्वरित दिवस ही इमारत आपली रिकामी राहते किंवा पडून राहते. आणि त्याचा योग्य जर का विनियोग करायचा असेल आणि त्यातून जिल्हा परिषदचं जर का उत्पन्न वाढवायचं असेल तर कुडाळसारख्या एका तालुक्याच्या ठिकाणी इमारत झाली तर आपण यांना पर्यटकांसाठी ते सोयी सुविधा देऊ शकतो. अशा विचाराने आम्ही इमारत मुद्दा म्हणून ओरोसवरून कुडाळला आणलेली आहे आणि आज त्याचा भूमिपूजन समारंभ इथे पार पडलेला आहे. मगाशी ज्यांचा सत्कार झाला ते या इमारतीचे वास्तुविशारद आर्किटेक्ट धुरी यांनी सुद्धा विशेष योगदान दिलेलं आहे. कारण मगाशी म्हटल्याप्रमाणे संपूर्ण राज्यात ह्या इमारतीचा एक प्लॅन ठरलेला होता, त्या प्लॅनला न जाता एक चांगली इमारत म्हणजे शासकीय इमारत असण्यापेक्षा एक चांगली देखणी आणि दर्जेदार इमारत व्हावी या दृष्टीने या जिल्हा परिषदेने प्रयत्न केले आणि आज त्याची इथे सुरुवात झालेली आहे. मी मुद्दाम व्यासपीठावर बसलेल्या सर्व मान्यवरांना सांगू इच्छितो की इमारतीचं काम हे 2 वर्षाचं त्याला टेंडरमध्ये मुदत आहे, मात्र निश्चितपणे 1 वर्षाच्या आत या इमारतीचं अत्यंत दर्जेदार आणि चांगलं काम या जिल्हा परिषदच्या माध्यमातून पूर्ण होईल आणि त्याचा उद्घाटन सोहळा सुद्धा सन्माननीय राणे साहेबांच्या शुभ हस्ते करण्याचा आमचा मानस आहे.
आज राणेसाहेब जवळजवळ 25 ते 30 वर्ष या राजकारणामध्ये काम करत असतेवेळी प्रत्येक लोकप्रतिनिधीला चांगलं ट्रेनिंग मिळालं पाहिजे आणि चांगलं ट्रेनिंग मिळणं किंवा त्याने घेतलंच पाहिजे हे कायमस्वरूपी राणेसाहेबांचा आग्रह असतो. कारण शेवटी चांगलं जर ट्रेनिंग मिळालं तरच आम्ही जनतेचे प्रश्न किंवा त्या पद्धतीचे GR असतील, शासनाच्या वेगवेगळ्या योजना या ट्रेनिंगच्या माध्यमातून आम्हाला समजल्यानंतर आम्ही चांगल्या पद्धतीने लोकांची कामं करू शकतो. आणि त्याच पद्धतीने आज या ट्रेनिंग सेंटरचा उपयोग सिंधुदुर्ग जिल्ह्यातील असलेले ग्रामपंचायतीचे ग्रामपंचायत सदस्य, आम्ही जिल्हा परिषद सदस्य किंवा पंचायत समिती सदस्य सर्वांना या ट्रेनिंग सेंटरचा चांगला निश्चितच उपयोग होणार आहे. आज या जिल्हा परिषदेचं नेतृत्व सन्माननीय राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद काम करते आहे. दोन जिल्हा परिषदेमधला जर फरक आपण पाहिला, रत्नागिरी जिल्हा परिषद आणि सिंधुदुर्ग जिल्हा परिषद, आज सिंधुदुर्ग जिल्हा परिषद ही राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आहे आणि राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली असल्यामुळे आज केंद्र स्तरावरची असतील, राज्य स्तरावरची असतील, विभागीय स्तरावरची असतील, वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार आज सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेला प्राप्त झालेले आहेत. फक्त या ठिकाणी पुरस्कार प्राप्त करून जिल्हा परिषद थांबलेली नाही आहे. तर मला वाटतं या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना छोट्या छोट्या योजना राबवण्याचं काम अगदी ताडपत्री असेल, ग्रास कटर असेल, पॉवर स्प्रे पंप असेल, या ठिकाणी कुक्कुटपालनसाठी असेल किंवा दुधाळ जनावरांसाठी असलेल्या शेतकऱ्यांना वेगवेगळ्या योजना राबवण्याचं काम आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेने केलेलं आहे. विशेषतः या ठिकाणी ज्या वेगवेगळ्या योजना आहेत याची आज माहिती घेण्यासाठी महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असतील, वेगवेगळे सभापती असतील, आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेला भेटी देण्याचं काम करतात आणि त्यातनं सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेने राबवलेल्या वेगवेगळ्या योजनांची माहिती घेण्याचं काम आज महाराष्ट्रात केलं जात आहे. आणि म्हणून आज ही जिल्हा परिषद राणे साहेबांचं नेतृत्व असल्यामुळे, त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत असल्यामुळे आदर्श असे या ठिकाणी या जिल्हा परिषदेवरती धाक असल्यामुळे आज ही जिल्हा परिषद महाराष्ट्रामध्ये आदर्शवत असे काम करते आहे. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या या ठिकाणी अध्यक्ष असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, उपाध्यक्ष सन्माननीय रणजित देसाई आणि ग्रामपंचायत विभागाचे डेप्युटी सीओ सन्माननीय रणदिवे या चौघांनाही मनपूर्वक धन्यवाद देईन की आज 2014मध्ये केंद्र शासनाचा GR आल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेची जी उत्पन्न वाढीसाठी जी कमिटी नेमण्यात आली त्या कमिटीच्या माध्यमातून ही जागा ज्यावेळी समोर आली आणि या जागेच्या माध्यमातून आज हे ट्रेनिंग सेंटर उभारण्यासाठी ह्या चौघांनी जी काही मेहनत घेतली आहे त्याबद्दल एक जिल्हा परिषद सदस्य नात्याने त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि निश्चितच ही इमारत चांगली आकर्षक इमारत तयार होईल आणि आकर्षक इमारतीमधनं चांगलं ट्रेनिंग घेऊन चांगले लोकप्रतिनिधी आणि चांगले अधिकारी निर्माण होण्यासाठी या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी शुभेच्छा देऊन माझं मी या ठिकाणी मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमदार नितेश राणेंनी जिल्हा पंचायत संशोधन केंद्राला भूमिपूजनानंतर शुभेच्छा दिल्या. नारायण राणेंशिवाय सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेला दुसरा पर्याय नाही. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद ही महाराष्ट्र राज्यातील एक नंबरची जिल्हा परिषद आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचा कारभार स्वच्छ व पारदर्शक आहे. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेने गेली 3 वर्ष कारभार पाहत यश मिळवले आहे. स्वतःचे अपयश झाकण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेला बदनाम करण्याचे विरोधकांचे काम आहे, असा टोला आमदार नितेश राणेंनी लगावलाय.
सर्वात प्रथम मी माझ्या वतीने आमच्या जिल्हा परिषदेच्या सर्वच सदस्यांचा, सन्मान्य आमच्या सीओ मॅडमचा आणि सर्वच प्रशासकीय वर्गाचा मी त्यांचा मनापासून अभिनंदन करेन की महाराष्ट्रातलं पहिलं संसाधन केंद्र मिळवण्याचा मान त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याला मिळवून दिलेला आहे. तसं असंख्य मान्यवरांनी आपले विचार मांडत असताना सांगितलं की कुठल्या पद्धतीने आमच्या सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेने असंख्य पुरस्कार आणि असंख्य मान मिळवण्याचे काम गेल्या असंख्य वर्षामध्ये केलेलं आहे. गेली 25 वर्ष हे जिल्हा परिषद सन्मान्य राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही जिल्हा परिषद काम करत आहे. तेव्हा लोकांमध्ये, मतदारांमध्ये असलेला सन्मान्य राणे साहेबांबद्दलचा विश्वास आणि एक ठाम भूमिका की आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा सिंधुदुर्ग जिल्हा परिषदच्या माध्यमातून विकास करायचा असेल तर सन्मान्य राणे साहेबांच्या शिवाय दुसरा पर्याय नाही, हे जनता आम्हाला निश्चित पद्धतीने सांगते. म्हणून तो विश्वास मिळवून आम्ही गेली 25 वर्ष वेगवेगळ्या आमच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून या सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचं प्रशासन आणि हा प्रवास आम्ही सुरू करत आहोत. गेली 2017 पासून ते आतापर्यंतचा प्रवास वेगवेगळे पारितोषिक मिळवणं, देशाचे पंतप्रधान असतील ते राज्याचे मुख्यमंत्रीपर्यंत किंवा अन्य राज्यांच्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जेव्हा लोक आमच्या जिल्हा परिषदकडे येतात की नेमकं इथे काय तुम्ही वेगळं करता, की तुम्ही प्रशासनामध्ये आणि तुमच्या सगळ्या सभासदांच्या माध्यमातून जे आम्हाला जमत नाही, जे आम्ही करू शकत नाही, ते तुम्हाला कसं जमतं हे समजण्यासाठी हे सगळेजण आपल्या जिल्हा परिषदेकडे येतात आणि आमच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून त्या मार्गदर्शनच्या होणारी अंमलबजावणी ह्याच्यामुळे आमच्या जिल्हा परिषदेला आज राज्यात नाही देशामध्ये आम्ही नाव लौकिक मिळवून दिलेलं आहे. अन्य आजूबाजूच्या जिल्ह्याच्या जेव्हा जिल्हा परिषदेकडे आम्ही पाहतो आणि त्याची जेव्हा आम्ही आमच्या जिल्हा परिषदेवर तुलना करतो तेव्हा आमच्या जिल्हा परिषदेकडे लाभलेलं नेतृत्व, आमच्या जिल्हा परिषदेमध्ये निवडून आलेले सदस्य, या सगळ्यांमधला फरक आपल्याला निश्चित पद्धतीने बघायला मिळतो. पारदर्शक कारभार कसा असतो हा आमच्या जिल्हा परिषदेकडे बघितल्यानंतर असंख्य लोकांना शिकायला मिळायला असेल हे मी ठाम पद्धतीने आपल्याला सांगतो. नुसतं पारदर्शक कारभार करणार हे नुसतं वाक्य भाषणामध्ये किंवा निवडणुकीमध्ये न वापरता खऱ्या अर्थाने त्याला कृतीमधून आणण्याचं काम आमच्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून झालंय. ह्याच्याबद्दल आम्हाला ठाम अभिमान आहे. ह्याच्याबद्दल टीका करण्याच्या अगोदर आमची जिल्हा परिषद कुठल्या परिस्थितीमध्ये काम करते, जी निधी बोलली जाते, जे आकडे आपल्याला वृत्तपत्रामध्ये बघायला मिळतात, जे मोठे मोठे आकडे फक्त वृत्तपत्रामध्ये छापून येतात, त्याच्यामध्ये किती निधी आमच्या जिल्हा परिषदेला त्या तिजोरीमध्ये पडते याही बद्दल कधी आर्टिकलमध्ये उल्लेख झाला पाहिजे. सन्मान्य राणे साहेब पालकमंत्री असताना, सन्मान्य राणे साहेब शासनामध्ये असताना आमच्या जिल्हा परिषदेने उपलब्ध होणारी निधी आणि त्या तुलनेमध्ये गेले 3.75 4.5 वर्ष आमच्या जिल्हा परिषदेला किती निधी मिळाली याही बद्दलची चर्चा ह्या निमित्ताने निश्चित पद्धतीने झाली पाहिजे.
ह्याच्यामध्ये विविध जे ग्रामपंचायतीपासून जे विविध स्तरावर काम करणारे जे लोक, ह्यांना मिळणारं मार्गदर्शन, ह्याला देणारी आपण जे दिशा आहे ते मला वाटतं सिंधुदुर्गाच्या विकासाला चालना देणारी हा विषय आहे. असंख्य वेळी लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना जेव्हा माझे सहकारी असतील किंवा प्रामुख्याने जनता आमच्याकडे येतात, मतदार येतात, तेव्हा त्यांचा नेहमी तक्रार असते किंवा ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवक, त्याच्यामध्ये ग्रामसेवक कधी कधी स्वतःच्या आडमुठी भूमिकेमुळे गावाचा विकास थांबवण्याचं काम त्या माध्यमातून होतं. म्हणून ह्या केंद्राच्या माध्यमातून जेव्हा योग्य पद्धतीने मार्गदर्शन दिलं जाईल, योग्य पद्धतीने अन्य लोकांचे अनुभव समोर ठेवले जातील आणि मिळालेला पदाचा वापर हा लोकहितासाठी केला पाहिजे, लोकविकासासाठी केला पाहिजे आणि स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून ज्या पण पदावर आपण बसलो आहे त्याच्यामुळे लोकांचा विकास झाला पाहिजे या हेतूने एक असं मार्गदर्शन या केंद्राच्या माध्यमातून जेव्हा त्या त्या लोकप्रतिनिधीला, त्या त्या पदावर बसलेल्या लोकाला, व्यक्तीला भेटेल तेव्हा निश्चित पद्धतीने आमच्या सिंधुदुर्गाच्या विकासाला चालना भेटेल, एवढा विश्वास मला ह्या निमित्ताने वाटतो.
सिंधुदुर्ग जिल्हा परिषद ही महाराष्ट्र राज्यातील एक आदर्श जिल्हा परिषद आहे. विरोधकांनी आमच्या कामाशी स्पर्धा करावी, यशाचं सातत्य ठेवणे गरजेचं आहे. प्रत्येक माणसाला प्रशिक्षणाची गरज आहे. लोकप्रतिनिधी झाल्यावर त्यांना अधिकार व कर्तव्य काय आहे हे समजले पाहिजे. स्वतः मोठे होण्यासाठी लोकप्रतिनिधी होऊ नका, तर लोकांची कामे करून त्यांचे कल्याण करण्यासाठी लोकप्रतिनिधी व्हा आणि आपल्या पदाचा उपयोग करा. मंत्रालयातून बाहेर पडणाऱ्या योजना ह्या जनतेसाठी असतात, त्या राबवण्यासाठी लोकप्रतिनिधींनी प्रयत्न करावेत. टेंडर घेणे हे लोकप्रतिनिधींचं काम नाही. आपण राजकारणात 25 वर्षात एकतरी टेंडर घेतलं तर दाखवून द्या. विरोधकांचे काम टेंडर घेऊन स्वतःचा उदरनिर्वाह करण्याचा आहे. माझ्या पक्षात हे होऊ देणार नाही. इमारत स्वच्छ व सुंदर झाली पाहिजे, यासाठी निकृष्ट झालेले काम खपवून घेणार नाही. अशा ठेकेदारांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात येईल, असे नारायण राणे यांनी स्पष्ट केलंय.
प्रथम जिल्हा पंचायत संसाधन केंद्राचं भूमिपूजन झालं असं मी जाहीर करत आहे. बंधू भगिनींनो, हे होणारं प्रशिक्षण केंद्र सिंधुदुर्गातील जिल्हा परिषदेला उपयुक्त नाही, तर इथे राहणाऱ्या प्रत्येक माणसासाठी, नागरिकासाठी, लोकप्रतिनिधींसाठी, कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी उपयुक्त आवश्यक आहे. प्रथम मी जिल्हा परिषदेचं अभिनंदन करीन त्यांनी हा प्रस्ताव मंजूर करून घेतला, केंद्राकडे पाठवला, व्यवस्थित आवश्यक तसा बनवून पाठवला आणि राज्यात फक्त प्रथमच आपल्याला आपल्या जिल्ह्याला मंजूर झाले. राज्यातील वेगवेगळी प्रशिक्षण वर्ग आपल्या जिल्ह्यात होतील याच्या पुढे. आणि म्हणून प्रस्ताव मंजूर झाला. 2 कोटीचा 1 कोटी जिल्हा परिषद छोटी आहे आपली जिल्हा परिषद, पण त्यांनी 1 कोटी स्वतःहून द्यायचं कबूल केले आणि 3 कोटीचा प्रकल्प ही योजना या ठिकाणी भूमिपूजन झालं. 1-1.5 वर्षामध्ये या इमारतीचं उद्घाटन होईल आणि त्या इमारतीतल्या हॉलमध्ये पुढच्या वेळेला बसून उद्घाटन सोहळा आपण त्या ठिकाणी अनुभवू. मला सांगायला आनंद वाटतो, सिंधुदुर्ग जिल्हा परिषद महाराष्ट्रात एक आदर्श जिल्हा परिषद आहे. अनेक पुरस्कार, अनेक पारितोषिक गेल्या वर्षात आम्ही पटकावली. विरोधकांना मी सांगेन, स्पर्धा करा, कामाची करा, कार्याची करा, पुरस्काराची करा. स्पर्धा करा ना आमच्याशी. आम्ही जो कारभार जिल्हा परिषदमध्ये करतो, जी कामं करतो, जे पुरस्कार राष्ट्रीय पातळीवर मिळवले, तसं तुम्ही काहीतरी मिळवा ना. आम्ही करतो ना अभिनंदन. चांगल्याला चांगला म्हणणं माणुसकीचा धर्म आहे आणि त्याचं अवलंबन आम्ही करू ना, पण नाही करत. आणि म्हणून मला जिल्हा परिषदेबद्दल गर्व वाटतं, अभिमान वाटतो. अतिशय चांगली काम करते. पण त्यांना हेही सांगेन मी, कुठल्या यशस्वी कामाचं सातत्य राहिलं पाहिजे. मग आज कौतुक झालंय, आज आपण यश मिळवलं, पुरस्कार मिळवला, आता आपलं काम झालं, अशातला भाग नाही. तर भविष्यात असं यश वारंवार मिळवत राहायला पाहिजे, यशाचं सातत्य ठेवलं पाहिजे. त्यासाठी प्रयत्न होणं हे अगत्याचं असं मला वाटतं. कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांनी सत्तेचं विकेंद्रीकरण केलं. मंत्रालयातली सत्ता ग्रामपंचायतीत आणली, पंचायत समितीमध्ये आणली, जिल्हा परिषदमध्ये आणली. की तुम्ही जनतेला जे का हवं आहे, तुम्हाला जास्त माहिती आहे, द्या लवकर लवकर लोकांना, त्यांना रस्ते, पाणी, वीज, शाळा, आरोग्य, या सर्व गोष्टी दर्जेदार द्या. तुम्ही जाणकार आहात आणि जाणकार नसाल तर प्रशिक्षण केंद्रामध्ये शिका आणि मग ग्रामपंचायती सदस्य, सरपंच, पंचायत समिती सदस्य, सभापती, जिल्हा परिषद अध्यक्ष, वेगवेगळे सभापती यांनी प्रशिक्षण घ्यायला पाहिजे आणि आपली जबाबदारी, कर्तव्य काय समजून घेऊन तसं काम केलं गेलं. गरिबी नष्ट करणं हा आपला धर्म समजून माझा पक्ष, माझे कार्यकर्ते काम करतायत याचा मला अभिमान वाटतो, अभिमान वाटतो, अभिमान. आणि म्हणून बांधवांनो, जिल्हा परिषद अतिशय चांगलं काम करते, तिला तुम्ही सर्वांनी आशीर्वाद द्यावेत. यापेक्षा जास्त चांगलं काम करतील. लोकप्रतिनिधींच्या आणि अधिकाऱ्यांच्या पाठीमागे जर जनता राहील खंबीरपणे उभी, तर त्यांना प्रेरणा मिळेल, जोश मिळेल आणि याहीपेक्षा चांगलं काम ते करू शकतील.